पेनच्या इकडे वैष्णवी धाबा आहे, तिकडे आपली बस थांबली जेवायला मित्रांनो. हा, गावी आल्यानंतर छान वाटतं मित्रांनो, मस्त आनंद वाटतं गावी आल्यानंतर. हे आहे संगमेश्वर आणि ही आपली होती स्वामी ट्रॅव्हलची बस. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेव.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे गावी म्हणजेच कोकणात. मित्रांनो, आजचा जो प्रवास आहे तो आपण लक्झरी बसनी करणार आहोत. मित्रांनो, स्वामी ट्रॅव्हलची A C sleeper luxury bus आहे, त्या बसनी आपण तो प्रवास करणार आहोत. मित्रांनो, आपली साडेदहाची बस आहे, ती कोपरखैरणे स्टेशनवरनं सुटणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय कोपरखैरणे स्टेशनला. बघू शकताय जोरदार अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण आता बरोबर कोपरखैरणे स्टेशनच्या समोर आहोत आणि आपल्या बसचा टायमिंग साडेदहाचा आहे. आता दहा वाजलेले आहेत आणि आपल्याला अजून अर्धा तास या पावसामध्ये बसची वाट बघायची आहे. बघू आपली बस किती वाजता येते मित्रांनो. पोहोचलोय गाडीमध्ये. आपली शीट आहे डी, कुठली आहे? डी आहे. तर मित्रांनो, आता साडेदहा वाजलेले आहेत आणि साडेदहा वाजता आपली बस कोपरखैरणे स्टेशनला आलेली आहे. असं सामान होतं ते पण भिजलेले आहेत आणि कपडे पण थोडेफार भिजलेले आहेत मित्रांनो. भरपूर भरपूर असा पाऊस आहे. तर ही आपली शीट आहे लोअर डीची. हे वरती तुम्हाला दिसत ते ए सी आहे, तिकडे पण ए सी आहे, इकडे एक छोटा एक ए सी आहे आणि खालच्या साईडला एक ए सी आहे आणि समोर आपल्या ह्या दोन बॅगा ठेवलेल्या आहेत आणि ही आपली छोटी सीट आहे स्लीपर. सव्वा अकरा झाले आणि आता आपण पोहोचलो पनवेलला. आता मस्त की झोपतो थोडासा मी आणि मग आपण भेटूया पेनच्या इथे. सध्या आता आपण गाडीतून बाहेर चाललो आहे, जेवायला थांबली गाडी आपली. आता केबिनमध्ये आहोत. बघू शकताय आपली जी पेनच्या इकडे वैष्णवी धाबा आहे, तिकडे आपली बस थांबली आहे जेवायला मित्रांनो. पण पाऊस बघू शकताय, भरपूर असा पाऊस आहे आणि समोर तुम्हाला दिसतोय बघा ओल्ड मुंबई गोवा हायवे आहे आणि समोर आपली बस आहे बघा. चितेगावच्या इथे हॉटेल वैष्णवी तिकडे थांबलेली आहे आणि सर्व चिखल चिखल झालेलं आहे खालच्या साईडला पण बघू शकताय. तर इकडे पण पाऊस भरपूर आहे, कोकणामध्ये पण पाऊस भरपूर असणार.
हे आहे संगमेश्वर आणि ही आपली होती स्वामी ट्रॅव्हलची बस. आणि बारीक बारीक असा पाऊस पण पडतोय. हे आपलं संगमेश्वर स्टँड. तर आता आपण संगमेश्वर स्टँडला पोचलोय मित्रांनो. आता आपल्या इथून बॅक साईडला जायचं आहे. बारीक बारीक पाऊस पण अजून आहे. तर आता इथून आपण रिक्षा करून घरी जाणार आहोत. इकडे स्वच्छतागृह आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण संगमेश्वर स्टँडला आहोत आणि आता बघू शकता इकडे पण बारीक बारीक असा पाऊस पडतोय आणि एस टी काय लागलेली नाही आहे, देवरुख एस टी काय लागलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता आपण रिक्षाने जाणार आहोत. आणि पाऊस पण आहे आणि आपल्याकडे बऱ्यापैकी सामान पण आहे, त्याच्यामुळे आता आपण रिक्षाने जाणार आहोत. बघूया रिक्षावाला किती घेतोय ते.
Idę tak przez życie.
तलेवाडीत जायचं आहे, ग्रामपंचायतजवळ, ग्रामपंचायतच्या पुढं तळेवाडीत. किती घेणार? घेणार का तिथे सांगा पहिला. तीनशे घ्या हो, साडेतीनशे घेतले घेताय. मग गणपतीतून साडेपाचशे घेतलेले काटोलीत जायला. आता कारण सीझन थोडा आहे. मग
चारशे रुपये भाडं घेतात तुम्ही.
नाही नाही तीनशे घ्या. चला हां चला चला आता.
तीनशेच नाही होणार.
सात वाजून पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण पोचलो आहे आपल्या गावी म्हणजेच काटवलीतील तलेवाडीमध्ये. आणि बघू शकताय सकाळचं हे वातावरण अजून. हा गावी आल्यानंतर छान वाटतं मित्रांनो, मस्त आनंद वाटतो गावी आल्यानंतर. आता आता आपण आलेलो आहोत, घर उघडलं आहे तर सर्व घराला एकदम जाळे लागले आहेत इकडे. तर आतमध्ये पण पंखे बिंखे लावून जरा आ चला, तर पाणी पण आलेलं आहे, तर पाणी आता भरून घेऊया. बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला इकडे. कॉक आपला इकडे आहे, कॉक चालू करूया. चला, आपलं पाणी पण आलंय मित्रांनो. बघू शकता आपलं पाणी पण आलेलं आहे. मला पाणी भरून घेऊया. शकता आपण इथे घट बसलेले आहेत, तर आपण घट उठवण्यासाठी आलो होतो मित्रांनो मुंबईवरनं. तर काल आमच्या गावचे देव उठलेले आहेत आणि आज आपण आपल्या घरचे देव उठवतोय. तिथं आज आपल्याला दोन माळा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बळी द्यायचा आहे. बळी म्हणजे आपण दुधी दुधीचा बळी देतो. दुधीचा बळी देऊन झाल्यानंतर घट आपण उठवणार आहोत. त्याच्यानंतर सर्व साफसफाई करून आपण पुन्हा एकदा मग देवाची आपल्या कुलदेवतेची पूजा करणार आहोत.
लवकरच टाकलो आम्ही, झाल्यावर आलो. आमची गाडी आमची गाडी जरा ही होती ना, त्याच्यामुळे
नंतर बायका आल्या फुगड्या घातला आणि मग.
नंतर तुम्ही थांबला होतात. वाजलेले आहेत आणि सहा वाजता आपल्या कोकणातलं घरासमोरचं वातावरण असं आहे. नमस्कार मंडळी, आपले घट उठवून झालेले आहेत आणि त्याचबरोबर आपण आपल्या कुलदेवतेची छान अशी पूजा केलेली आहे. आणि हे कोकणातील आपल्या घरासमोर सकाळचं सुंदर असं हे वातावरण मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.